येत्या तीन ते चार दिवसात Kolhapur सह राज्यातील काही जिल्ह्यात पाऊस पडण्याचा इशारा हवामान खात्यानं दिला होता. त्यानुसार panhala, राधानगरी तालुक्यासह काही तालुक्यात वादळी वाऱ्यासह वळीव पावसानं हजेरी लावली. त्यामुळं महिनाभर प्रचंड उकाडा सहन करणाऱ्या नागरिकांना दिलासा मिळालाय. वादळी पावसामुळे वातावरणात काही काळ गारवा निर्माण झाला होता. हा पाऊस ऊस पिकांना पोषक आहे. गेले महिनाभर उन्हानं Kolhapur जिल्ह्यातील नागरिकांना हैराण करून सोडलंय. सकाळी दहा नंतर सायंकाळी पाच वाजेपर्यंत घराबाहेर पडणंही कठीण झालंय. उन्हाच्या तडाख्यानं पंखा लावूनही अंगाची लाही लाही होत असल्याची स्थिती आहे. दरम्यान Kolhapur जिल्ह्यासह अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. त्यानुसार आज दुपारी चारच्या सुमारास panhala तालुक्यात विजेच्या कडकडाटासह वादळी पावसानं सुरुवात केली. जोरदार वाऱ्यासह काही ठिकाणी गारा पडल्या. तर Kolhapur नांदगाव मार्गावर करंजफेण फाट्याजवळ एक वृक्ष रस्त्यात आडवा पडल्यानं या मार्गावरून होणारी वाहतूक काही काळ खोळंबली होती. पावसाचा परिणाम ऊस कारखान्याच्या ऊस तोडीवर सुद्धा झाला असून शेतकरी वर्गाची एकच धांदल उडाली. panhala तालुक्यातील कोतोली, आसुर्ले, पोर्ले, तेलवे, घोटवडे, कळे यासह परिसरात पावसानं हजेरी लावली. विजांचा कडकडाट आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसानं झोडपलं. दीड तास धोधो पाऊस बरसल्यानं पाण्याविना मान टाकलेल्या पिकांना जीवदान मिळालंय. त्यामुळे बळीराजा सुखावलाय. दरम्यान जोरदार पावसानं कोतोली नांदगाव वाहतुकीच्या प्रमुख मार्गावर गटारीचं पाणी आल्यानं बाजारपेठेतील दुकानदारांची तारांबळ उडाली. तर प्लास्टिक कचरा आणि दुर्गंधीयुक्त पाण्यातून वाहन चालवताना वाहनधारकांना कसरत करावी लागली. सार्वजनिक बांधकाम विभागानं गटारींची वेळच्या वेळी साफसफाई केली नसल्यानं ही स्थिती निर्माण झाल्याच्या भावना नागरिकांनी व्यक्त केल्या. दरम्यान वादळी पावसानं panhala तालुक्यातील कोलोलीपैकी शेलारवाडी इथल्या संजय तांबवेकर यांच्या राहत्या घराचे पत्रे उडून गेले. त्यामध्ये प्रापंचिक साहित्यासह अन्य वस्तूंचं नुकसान झालं असून घराचे पत्रे आणि लोखंडी पाईप उडून गेल्यानं तसंच घरासमोरील झाडांची फांदी तुटून छोट्या टेम्पोवर पडल्यानं टेम्पोचं नुकसान झालंय. त्याचप्रमाणे कुंडलिक शेलार आणि दिनकर शेलार यांच्या राहत्या घरावरील कौलं तर कोलोली इथल्या युवराज परीट यांच्या राहत्या घरावरील सिमेंटचे पत्रे उडाल्यानं त्यांचंही नुकसान झालंय. दरम्यान राधानगरी तालुक्यात गेल्या महिन्याभरापासून प्रचंड उष्णता वाढली होती. अशातच डाव्या कालव्याला पाणी नसल्यानं पिके कोमेजू लागली होती. त्यामुळे बळीराजा पावसाच्या प्रतीक्षेत होता. रविवारी संध्याकाळी वादळी वाऱ्यासह वळीव पावसानं सुरुवात केली. सुमारे अर्धा तास पडलेल्या पावसामुळे वातावरणात काही काळ गारवा निर्माण झाला. अचानक सुरू झालेल्या पावसामुळे काढणीला आलेली पिकं गोळा करण्यात शेतकरी वर्ग मग्न झाला होता. हा पाऊस ऊस पिकासाठी पोषक मानला जातो. विजांच्या कडकडाटासह सोसाट्याच्या वाऱ्यामुळे तालुक्यातील काही गावात वीज पुरवठा खंडित झाला होता.